सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या कामकाजाचा आय जी संजय दराडेंनी घेतला आढावा. शंभर टक्के गुन्ह्यांचं उच्चाटन व्हावं यावर आमचा भर आहे आणि त्या दृष्टीनं चांगलं काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना भरघोस बक्षिसं देणार, अशा शब्दात आय जी संजय दराडे यांनी सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या कामाचं कौतुक केलं. पोलीस कर्मचाऱ्यांना आपल्या कामाप्रती सजग राहण्याबाबत त्यांनी प्रोत्साहन दिलं. आय जी संजय दराडे सध्या सिंधुदुर्ग दौऱ्यावर असून जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनची वार्षिक तपासणी सध्या सुरू आहे.
आणि मी अ, sindhudurg जिल्ह्याच्या वार्षिक इन्स्पेक्शनच्या प्रोग्राममध्ये आहे. त्यामध्ये अ, पोलीस स्टेशनला भेट देत आहे. सर्व आमचे अधिकारी, अंमलदार यांच्याशी बोलत आहे, त्यांच्या कामाचा आढावा घेत आहे. तसंच त्यांच्या ज्या काही अडचणी आहे, काम करताना अडचणी, त्यांच्या राहण्याचे ठिकाणं, या सगळ्या वेलफेअर ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्याचाही आढावा घेत आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचा जो शंभर दिवसांचा सात कलमी कार्यक्रम आहे त्याचासुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन आढावा घेत आहे. आपला भर हाच आहे की शंभर टक्के गुन्ह्यांचं डिटेक्शन व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून अ, पोलीस स्टेशन स्तर आहे, लोकल क्राईम ब्रँच आहे, त्या सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहे आणि जे चांगलं काम करत आहेत त्याला आम्ही भरघोस बक्षीस पण देणार आहे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.